कुर्ली-आप्पाचीवाडी गावच्या वेशीतील कचरा हटवा, नागरिकांची मागणी. भटक्या कुत्र्यांचा वावर, ग्रामपंचायतीचे दुर्लक्ष. कुर्ली-आप्पाचीवाडी रस्त्यानजीक पडकी विहीर असून या विहिरीजवळ निम्म्या गावाचा कचरा टाकला जातो. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग साचले असून दुर्गंधीचे वातावरण पसरले आहे. अनेकवेळा कळवूनही ग्रामपंचायतीने दुर्लक्ष केले आहे. या ठिकाणचा कचरा हटविण्याची मागणी नागरिकांतून होत आहे. कचऱ्याचे ढीग साचल्याने भटक्या कुत्र्यांचा वावर वाढला आहे. गावात आवश्यक ठिकाणी कचराकुंड्या निर्माण होणे गरजेचे आहे. कचराकुंडी निर्माण करण्याकडे ग्रामपंचायत पूर्णपणे दुर्लक्ष करीत आहे. कुर्ली-आप्पाचीवाडी हालसिद्धनाथ यात्रा आठ तारखेपासून सुरू होत पालखी मिरवणूक याच रस्त्यावरून जाते. नाथांच्या दर्शनासाठी आप्पाचीवाडीकडे येणारे प्रवासी या रस्त्यावरून ये जा करीत असतात. यात्रेपूर्वी रस्त्यावरील सर्व कचऱ्याचे ढीग हटविण्याची मागणी होत आहे. ग्रामपंचायतीकडे कचरा समस्येबद्दल अनेकवेळा मागणी केली आहे. याकडे ग्रामपंचायतीने लक्ष दिलेले नाही.
Ritika Traders building material supplier. उत्पादने M S angles, channels, beams, square bar, T M T steel, flat व coil pipe, colour coated sheets, hardware material, P V C pipe व मटेरियल, पाण्याची टाकी योग्य दरात मिळेल. इतर साहित्य: सिमेंट शीट्स, गोठा फरशी, जी आय तार, सिमेंट चौकटी, संडासचे भांडे, कंपाऊंड तार, सिमेंट खिडकी, कंपाऊंड पोल, काटेरी तार, shed pole, bison, plotting pole, lamination दरवाजे. Cement cement wholesale and retail रेटमध्ये मिळेल. पत्ता: राजीव गांधीनगर, एन एच चार हायवे, कोगनोळी, जी बेळगाव. संपर्क व्यक्ती: राहुल पाटील, रितेश पाटील. संपर्क क्रमांक नऊ नऊ सात शून्य सहा नऊ शून्य दोन सहा पाच, सात दोन शून्य चार सात सहा शून्य दोन सहा पाच.